मित्रांनो आणि मैत्रिणींनो, DMItv मध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आज अठरा जुलै दोन हजार पंचवीसच्या अशा ताज्या घडामोडींविषयी बोलणार आहोत, ज्या केवळ तुमच्या जनरल नॉलेजसाठीच महत्त्वाच्या नाहीत, तर तुमच्या येणाऱ्या प्रत्येक परीक्षेसाठी गेम चेंजर ठरू शकतात. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अशा काही खास गोष्टी सांगणार आहे, ज्या कदाचित तुम्हाला दुसरीकडे कुठेच मिळणार नाहीत. तुम्ही अनेकदा पाहिलं असेल की चालू घडामोडी कंटाळवाण्या वाटू शकतात, पण आजचा आपला व्हिडिओ वेगळा असणार आहे. आपण फक्त बातम्या वाचणार नाही, तर प्रत्येक घटनेमागचं सखोल विश्लेषण करणार आहोत, ज्यामुळे तुम्हाला विषय पूर्णपणे समजेल आणि लक्षात ठेवायला सोपं जाईल. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहणं तुमच्यासाठी खूप महत्त्वाचं आहे, कारण यात मी काही खास ट्रिक्स आणि टिप्स देणार आहे, ज्या तुम्हाला परीक्षेमध्ये इतरांपेक्षा पुढे राहायला मदत करतील. त्यामुळे एकही सेकंद मिस करू नका. पण त्याआधी एक छोटी विनंती, जर तुम्ही अजून DMITV ला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच खालील सबस्क्राईब बटनावर क्लिक करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. तुमच्या एका क्लिकने आम्हाला असे माहितीपूर्ण व्हिडिओ बनवण्यासाठी खूप प्रोत्साहन मिळतं. तुमचा सपोर्टच आमची ताकद आहे. चला तर मग आजच्या आपल्या चालू घडामोडींना सुरुवात करूया. एक. भारतीय शहरामधील एरोसोल प्रदूषण. दोन हजार तीन ते दोन हजार वीस पर्यंतच्या अभ्यासातून असे दिसून आले आहे की भारतीय शहरामध्ये एरोसोल प्रदूषणाचे प्रमाण वेगवेगळे आहे. I I T Bhubaneswar येथील संशोधकांना शहरामध्ये दोन वेगवेगळ्या प्रकारचे प्रदूषण आढळले. दक्षिण आणि आग्नेय शहरामध्ये अर्बन एरोसोल प्रदूषण बेटे U A P I S आणि उत्तर आणि वायव्य शहरामध्ये, विशेषतः इंडो-गंगेच्या मैदानात I G P urban aerosol स्वच्छ बेटे U A C I S. हे निकाल शहरामधील वायू प्रदूषणाबद्दल बहुतेक लोकांच्या विचारांच्या विरुद्ध जातात आणि एरोसोल कसे फिरतात याबद्दल आपल्याला नवीन महत्त्वाची माहिती देतात. शहरी एरोसोल बेटांचे स्पष्टीकरण. दोन हजार तीन ते दोन हजार वीस. दोन हजार तीन ते दोन हजार वीस या काळात केलेल्या एका महत्त्वाच्या संशोधनानुसार भारतीय शहरांमधील वायू प्रदूषणाचे स्वरूप अत्यंत गुंतागुंतीचे आहे. अर्बन एरोसोल प्रदूषण बेटे U A P I S आणि अर्बन एरोसोल स्वच्छ बेटे U A C I S या दोन प्रकारांचा शोध लागला आहे, ज्यामुळे शहरी वायू प्रदूषणाकडे पाहण्याचा आपला दृष्टिकोन बदलू शकतो. अर्बन एरोसोल प्रदूषण बेटे U A P I S. स्थान: दक्षिण आणि आग्नेय भारतातील शहरामध्ये. स्वरूप: या शहरामध्ये हवेतील प्रदूषक घटक, विशेषतः एरोसॉलचे प्रमाण आजूबाजूच्या ग्रामीण भागांपेक्षा जास्त असल्याचे दिसून आले आहे. याचा अर्थ ही शहरे प्रदूषणाची केंद्रे बनली आहेत, जिथे प्रदूषित हवा शहराच्या हद्दीतच साचते. अर्बन एरोसॉल स्वच्छ बेटे U A C I S. स्थान: उत्तर आणि वायव्य भारतातील शहरे, विशेषतः इंडो-गंगेच्या मैदानात I G P. स्वरूप: या शहरामध्ये एरोसोलचे प्रमाण आजूबाजूच्या ग्रामीण भागांच्या तुलनेत कमी आढळले आहे. याला स्वच्छ बेटे असे नाव दिले आहे. याचे कारण असे असू शकते की शहरामधील उंच इमारती आणि शहरी रचनांमुळे वाऱ्याचा वेग वाढतो, ज्यामुळे प्रदूषित हवा शहराच्या बाहेर ढकलली जाते. त्यामुळे शहराच्या आतली हवा तुलनेने स्वच्छ राहते. या निष्कर्षांचे महत्त्व काय? हे संशोधन पारंपरिक विचारांना आव्हान देते, कारण आपण सहसा असे मानतो की शहरे नेहमीच ग्रामीण भागांपेक्षा जास्त प्रदूषित असतात. या अभ्यासातून असे दिसते की शहरामधील प्रदूषणाचे प्रमाण अनेक गोष्टींवर अवलंबून असते, जसे की शहरी रचना, शहरामधील इमारतींची उंची आणि त्यांची मांडणी, भौगोलिक स्थान, शहर कोणत्या प्रदेशात आहे, जसे की समुद्रकिनारी किंवा मैदानी भागात, वातावरणातील वाऱ्याची दिशा आणि वेग वाऱ्यामुळे प्रदूषकांचे वहन कसे होते. या संशोधनामुळे आपल्याला हे समजते की प्रत्येक शहरासाठी वायू प्रदूषणाची समस्या वेगळी असू शकते आणि तिच्यावर उपाययोजना देखील त्याच पद्धतीने करणे आवश्यक आहे. उदाहरणार्थ, दक्षिण भारतातील शहरांसाठी प्रदूषण नियंत्रणाचे उपाय वेगळे असू शकतात, तर उत्तर भारतातील शहरांसाठी वेगळे. दोन. घटस्फोटाच्या खटल्यांमध्ये गुप्त रेकॉर्डिंगला सर्वोच्च न्यायालयाची मान्यता. घटस्फोटाच्या खटल्यांमध्ये आणि इतर वैवाहिक समस्यांमध्ये पती पत्नींमधील गुप्तपणे रेकॉर्ड केलेल्या संभाषणांचा पुरावा म्हणून वापर केला जाऊ शकतो, असे सर्वोच्च न्यायालयाने म्हटले आहे. हा निर्णय पंजाब आणि हरियाणा उच्च न्यायालयाने दोन हजार एकवीसमध्ये दिलेल्या निर्णयाविरुद्ध आहे, ज्यामध्ये असे म्हटले होते की अशा प्रकारच्या रेकॉर्डिंगचा वापर केला जाऊ शकत नाही. सर्वोच्च न्यायालयाच्या या निर्णयामुळे भारतीय कायद्याने पती पत्नींच्या गोपनीयतेकडे आणि विशेषाधिकारांकडे पाहण्याचा दृष्टिकोन बदलतो. भारतीय संविधानातील कायद्यानुसार पती पत्नींमधील परस्पर संभाषणाचे रेकॉर्डिंग पुरावा म्हणून वापरता येते. सर्वोच्च न्यायालयाने पंजाब आणि हरियाणा उच्च न्यायालयाचा निर्णय रद्द करत हे स्पष्ट केले आहे. याचा अर्थ, जर एखाद्याने आपल्या जोडीदारासोबतचे संभाषण गुपचूप रेकॉर्ड केले असेल, तर ते घटस्फोट किंवा इतर कौटुंबिक प्रकरणांमध्ये पुरावा म्हणून न्यायालयात सादर केले जाऊ शकते. या निर्णयाचा अर्थ आणि परिणाम. सर्वोच्च न्यायालयाच्या या निर्णयामुळे गोपनीयता, प्रायव्हसी आणि गोपनीय संवाद, कॉन्फिडेन्शियल कम्युनिकेशन या दोन्ही गोष्टींवर परिणाम होतो. यामुळे पती पत्नीच्या गोपनीयतेला प्राधान्य देण्याऐवजी सत्य आणि न्यायाला अधिक महत्त्व दिले जाते. यामुळे आता अशा प्रकरणांमध्ये न्याय मिळणे सोपे होऊ शकते, जिथे बोलल्या गेलेल्या गोष्टींचा पुरावा उपलब्ध नाही. या निर्णयाचे काही महत्त्वाचे मुद्दे. पुरावा म्हणून ग्राह्य. यापुढे जर पती पत्नींमधील कोणताही संवाद गुप्तपणे रेकॉर्ड केला असेल, तर तो न्यायालयात पुरावा म्हणून स्वीकारला जाईल. सत्याला महत्त्व. या निर्णयामुळे असे दिसते की गोपनीयतेच्या हक्कापेक्षा सत्याचा शोध घेणे आणि न्याय मिळवणे अधिक महत्त्वाचे आहे. न्यायालयीन प्रक्रिया. या निर्णयामुळे घटस्फोटाच्या प्रकरणांमध्ये आणि इतर कौटुंबिक विवादांमध्ये पुरावा सादर करण्याची प्रक्रिया सोपी होऊ शकते. पंजाब आणि हरियाणा उच्च न्यायालयाचा निर्णय रद्द. पंजाब आणि हरियाणा उच्च न्यायालयाने दिलेल्या निर्णयाला सर्वोच्च न्यायालयाने रद्द केले आहे, ज्यानुसार असे रेकॉर्डिंग पुरावा म्हणून वापरता येत नव्हते. या निर्णयामुळे कौटुंबिक कायद्यांमध्ये एक मोठा बदल झाला आहे, ज्यामुळे भविष्यात अनेक प्रकरणांमध्ये रेकॉर्डेड संभाषणांचा वापर केला जाऊ शकतो. तीन. संयुक्त राष्ट्रांच्या शाश्वत विकास ध्येयांवर एसडीजी प्रगतीची गती मंदावली. दोन हजार पंचवीसच्या संयुक्त राष्ट्रांच्या शाश्वत विकास ध्येयांच्या एसडीजी अहवालातून असे दिसून आले आहे की पस्तीस टक्के उद्दिष्टांवर प्रगती मंदावत आहे किंवा मागेही जात आहे. दोन हजार तीसचा अजेंडा साध्य करण्यासाठी फक्त पाच वर्षे शिल्लक आहेत आणि शून्य भूक, दर्जेदार शिक्षण आणि स्वच्छ पाणी यांसारख्या महत्त्वाच्या उद्दिष्टांवर सर्वाधिक परिणाम होत आहे. जागतिक प्रयत्नांना चालना देण्यासाठी देशांनी एकत्र काम करणे आणि अर्थसंकल्पीय बदल करणे किती महत्त्वाचे आहे, यावर संशोधनात भर देण्यात आला आहे. दोन हजार पंचवीसचा शाश्वत विकास ध्येय एसडीजी अहवाल सांगतो की दोन हजार तीस पर्यंत ही ध्येय पूर्ण करण्याची जागतिक गती मंदावली आहे.
अनेक महत्त्वाच्या क्षेत्रांमध्ये प्रगती थांबली आहे किंवा उलट्या दिशेने जात आहे. या स्थितीमुळे दोन हजार तीसच्या अजेंडावर मोठे प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे. प्रमुख निरीक्षणे आणि आव्हाने. प्रगतीतील मंदी. अहवालानुसार पस्तीस टक्के उद्दिष्टांवर प्रगती खूप कमी झाली आहे किंवा ती मागे गेली आहे. याचा अर्थ जगाने एसडीजी साध्य करण्यासाठी अपेक्षित वेगाने काम केले नाही. सर्वाधिक प्रभावित क्षेत्रे: शून्य भूक एसडीजी दोन, दर्जेदार शिक्षण एसडीजी चार आणि स्वच्छ पाणी व स्वच्छता एसडीजी सहा यांसारख्या मूलभूत उद्दिष्टांवर सर्वात जास्त नकारात्मक परिणाम झाला आहे. यामुळे गरीब आणि मागासलेल्या देशांतील जनतेचे जीवन अधिक कठीण झाले आहे. आर्थिक असमानता. कोविड वजा एकोणीस महामारी, जागतिक संघर्ष आणि आर्थिक संकटांमुळे अनेक देशांच्या अर्थव्यवस्थेवर ताण आला आहे. यामुळे एसडीजीसाठी आवश्यक असलेला निधी कमी झाला आहे. जागतिक सहकार्याचा अभाव. अहवालात असे म्हटले आहे की जागतिक स्तरावर देशांमध्ये सहकार्य कमी झाले आहे. हवामान बदल, गरिबी आणि असमानता यांसारख्या समस्यांवर एकत्रितपणे काम करण्याची गरज आहे, पण तसे होताना दिसत नाही. पुढील वाटचाल. अहवालात काही महत्त्वाचे उपाय सुचवले आहेत, ज्यामुळे या आव्हानांवर मात करता येऊ शकते. आर्थिक पुनर्रचना. देशांनी आपल्या अर्थसंकल्पात एसडीजीसाठी अधिक तरतूद करणे गरजेचे आहे. विकासशील देशांना अधिक आर्थिक मदत मिळायला हवी. राजकीय इच्छाशक्ती. शाश्वत विकासाला राजकीय प्राधान्य देणे आवश्यक आहे. सरकारांनी या ध्येयांना आपल्या धोरणांचा केंद्रबिंदू बनवले पाहिजे. नवनवीन उपाययोजना. एसडीजी साध्य करण्यासाठी पारंपरिक पद्धती सोडून नवनवीन तंत्रज्ञान आणि उपाययोजनांचा वापर करणे महत्त्वाचे आहे. नागरिकांचा सहभाग. सरकारसोबतच नागरिक, सामाजिक संस्था आणि खाजगी उद्योगांनीही या मोहिमेत सक्रियपणे सहभागी होणे गरजेचे आहे. हा अहवाल एक धोक्याची घंटा आहे, जो दर्शवतो की दोन हजार तीसचा अजेंडा पूर्ण करण्यासाठी तातडीने आणि मोठ्या प्रमाणावर सामूहिक प्रयत्नांची आवश्यकता आहे. चार. युरोपियन युनियनने जाहीर केली general purpose A I G P A I आचारसंहिता. दहा जुलै दोन हजार पंचवीस रोजी general purpose A I G P A I आचारसंहिता सार्वजनिक करण्यात आली. हे ए आय उद्योगातील लोकांना ईयूच्या ए आय कायद्याचे पालन करण्यास मदत करण्यासाठी आहे. या पर्यायी चौकटीत सामान्य पर्पज ए I model बनवणाऱ्या प्रत्येकासाठी सुरक्षितता, मोकळेपणा आणि कॉपीराईट कर्तव्य समाविष्ट आहेत. सध्या सदस्य राष्ट्रे आणि युरोपियन कमिशन या संहितेची पुरेशीता तपासत आहेत. मंजुरीनंतर संहितेचे पालन करणाऱ्या ए आय प्रदात्यांसाठी ते कायद्याचे पालन करत आहेत हे दाखवणे सोपे होईल आणि त्यांना पूर्ण करायचे काम कमी असेल. दहा जुलै दोन हजार पंचवीस रोजी युरोपियन युनियन ईयूने general purpose A I G P A I आचारसंहिता जाहीर केली. ही संहिता ए आय उद्योगातील कंपन्यांना ईयूच्या ए आय कायद्याचे पालन करण्यासाठी मदत करण्यासाठी तयार करण्यात आली आहे. ही संहिता कशासाठी आहे? ही संहिता एक पर्यायी चौकट आहे. याचा अर्थ ए आय कंपन्यांना ती स्वीकारणे अनिवार्य नाही, परंतु ती स्वीकारल्यास कायद्याचे पालन करणे सोपे होते. या संहितेत general purpose A I models, उदा. चॅट जीपीटी किंवा गुगलचे जेमिनाई तयार करणाऱ्यांसाठी काही महत्त्वाची तत्वे आहेत. सुरक्षा. ए I models सुरक्षित आणि जबाबदार पद्धतीने तयार केली जावीत. मोकळेपणा, ओपननेस. ए आय मॉडेल्सच्या कार्यप्रणालीमध्ये पारदर्शकता असावी. कॉपीराईट. कॉपीराईट ए I models तयार करताना कॉपीराईट कायद्यांचे पालन करणे आवश्यक आहे.
जेणेकरून मूळ लेखकांचे आणि कलाकारांचे हक्क जपले जातील. या संहितेचे फायदे काय आहेत? या संहितेचे पालन करणाऱ्या एआय कंपन्यांना ईयूच्या एआय कायद्याचे पालन करणे सोपे जाईल. त्यांना कमी कागदपत्रे आणि तपासण्या कराव्या लागतील, ज्यामुळे त्यांची वेळ आणि श्रम वाचतील. यामुळे त्यांना युरोपियन बाजारात अधिक सहजपणे व्यवसाय करता येईल. सध्या ईयूमधील सदस्य राष्ट्रे आणि युरोपियन कमिशन या संहितेची तपासणी करत आहेत. एकदा का त्यांना ती पुरेशी वाटली आणि त्यांनी तिला मंजुरी दिली की ती अधिकृतपणे लागू होईल. पाच. डोनाल्ड ट्रम्प यांना क्रॉनिक वेन्स इन्सफिशियन्सी सीव्हीआय हा आजार. अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांना क्रॉनिक व्हेनस इन्सफिशियन्सी सीव्हीआय आहे, जो एक सामान्य रक्तवाहिन्यासंबंधी आजार आहे, ज्यामुळे पाय फुगतात. त्यांच्या घोट्यात सूज आणि हातावर जखमा आढळून आल्या तेव्हा वैद्यकीय चाचण्या करण्यात आल्या, ज्यामुळे त्यांना काळजी वाटली. त्यांच्या डॉक्टरांनी सांगितले की ही समस्या सहन करण्यायोग्य आहे आणि अधिक गंभीर आजारांना नकार दिला आहे. या खुलाशातून असे दिसून आले की प्रशासन अजूनही राष्ट्रपतींच्या आरोग्याबद्दल मोकळेपणाने बोलण्यास वचनबद्ध आहे. तुमची बातमी सांगते की अमेरिकेचे माजी राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांना क्रॉनिक व्हेनस इन्सफिशियन्सी सीव्हीआय नावाचा एक सामान्य रक्तवाहिन्यासंबंधी आजार आहे. हा आजार कसा आहे आणि त्याबद्दलच्या मुख्य गोष्टी खालीलप्रमाणे आहेत. आजार काय आहे? क्रॉनिक वेनस इन्सफिशियन्सी सीव्हीआय या आजारात पायातील रक्त योग्य प्रकारे हृदयाकडे परत येत नाही, ज्यामुळे पायांमध्ये आणि विशेषतः घोट्यांमध्ये रक्त साचून सूज येते. लक्षणे काय होती? ट्रम्प यांच्या घोट्यांना सूज आल्यामुळे आणि हातावर जखमा लिजन्स आढळल्यामुळे वैद्यकीय तपासण्या करण्यात आल्या. डॉक्टरांनी काय सांगितले? डॉक्टरांनी या स्थितीला सहन करण्यायोग्य मॅनेजेबल असे म्हटले आहे. त्यांनी असेही स्पष्ट केले की हा आजार गंभीर नाही आणि यामुळे त्यांच्या इतर कोणत्याही मोठ्या आजारांना धोका नाही. या बातमीचं महत्त्व काय आहे? या माहितीच्या आधारावर असे दिसून येते की डोनाल्ड ट्रम्प यांचे प्रशासन त्यांच्या आरोग्याबद्दलची माहिती जाहीर करण्याच्या बाबतीत पारदर्शक आहे. थोडक्यात, डोनाल्ड ट्रम्प यांना पायांमध्ये सूज येण्याचा एक सामान्य आजार आहे. डॉक्टरांनी सांगितले आहे की ही समस्या गंभीर नाही आणि त्यांच्या आरोग्यासाठी धोकादायक नाही. प्रशासनाने ही माहिती जाहीर करून पारदर्शकता जपल्याचे स्पष्ट होते. सहा. युकेमध्ये मतदानाचे वय अठरावरून सोळापर्यंत कमी करण्याचा निर्णय. युके सरकारने निवडणुकांच्या कामात मोठे बदल करणार असल्याचे म्हटले आहे. दोन हजार एकोणतीसमध्ये होणाऱ्या पुढील सार्वत्रिक निवडणुकीसाठी मतदानाचे वय अठरावरून सोळापर्यंत वाढवले जाईल. या सुधारणेमुळे युकेमधील निवडणुका स्कॉटलंड आणि वेल्समधील निवडणुकांसारख्याच होतील, जिथे सोळा आणि सतरा वर्षांच्या मुलांना आधीच मतदान करता येते. मतदान करण्यासाठी लोकांना दाखवावे लागणाऱ्या गोष्टींच्या यादीत सरकार युकेने जारी केलेले बँक कार्ड देखील जोडू इच्छिते. हे बदल लोकशाही अधिक अद्ययावत करण्यासाठी, अधिक लोकांना सहभागी करून घेण्यासाठी आणि निवडणुका निष्पक्ष ठेवण्यासाठी आहेत. एकोणीस मे दोन हजार चोवीस रोजी युके सरकारने मतदानाच्या नियमांमध्ये मोठे बदल करण्याची घोषणा केली आहे. या बदलांनुसार दोन हजार एकोणतीसमध्ये होणाऱ्या पुढील सार्वत्रिक निवडणुकांपासून मतदानाचे वय अठरावरून सोळापर्यंत कमी केले जाईल. यामुळे सोळा आणि सतरा वर्षांच्या तरुणांना मतदान करता येईल.
हा बदल स्कॉटलंड आणि वेल्समध्ये आधीपासूनच लागू असलेल्या नियमांनुसार आहे, जिथे सोळा वर्षांवरील तरुणांना स्थानिक निवडणुकांमध्ये मतदान करण्याचा अधिकार आहे. या व्यतिरिक्त मतदान करताना ओळखपत्रासाठी आयडी आवश्यक असलेल्या कागदपत्रांच्या यादीत युके सरकारने जारी केलेले बँक कार्ड देखील समाविष्ट केले जाईल. हे बदल देशाची लोकशाही अधिक आधुनिक आणि सर्वसमावेशक बनवण्याच्या उद्देशाने आहेत. सरकारने म्हटले आहे की या सुधारणांमुळे अधिकाधिक लोकांना निवडणूक प्रक्रियेत सहभागी होता येईल आणि निवडणुका अधिक निष्पक्ष व पारदर्शक होतील. सात. स्वच्छ सर्वेक्षण दोन हजार चोवीसचे पुरस्कार प्रदान. नवी दिल्ली येथील गृहनिर्माण आणि शहरी व्यवहार मंत्रालयाने मोहुआ स्वच्छ सर्वेक्षण पुरस्कार दोन हजार चोवीस ते पंचवीसच्या नवव्या आवृत्तीचे वितरण केले, जे भारताच्या राष्ट्रपतींच्या हस्ते प्रदान करण्यात आले. एकोणीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी नवी दिल्ली येथील भारत मंडपम येथे आयोजित कार्यक्रमात राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या हस्ते स्वच्छ सर्वेक्षण दोन हजार चोवीसचे पुरस्कार प्रदान करण्यात आले. यावेळी केंद्रीय गृहनिर्माण आणि शहरी व्यवहार मंत्री हरदीप सिंग पुरी उपस्थित होते. या पुरस्कारांमध्ये इंदूरने सलग आठव्यांदा भारतातील सर्वात स्वच्छ शहर म्हणून आपले स्थान कायम राखले, तर गुजरातच्या सुरतनेही इंदूरसोबत संयुक्तपणे हा किताब पटकावला. या पुरस्कारांच्या अंतर्गत विविध श्रेणींमध्ये शहरांचा गौरव करण्यात आला, जसे की सर्वात स्वच्छ गंगा शहर, सर्वोत्तम प्रदर्शन करणारे राज्य, सर्वात स्वच्छ छावणी बोर्ड इत्यादी. या वर्षीच्या सर्वेक्षणात एकूण चार हजार चारशे सत्याहत्तर शहरी स्थानिक संस्था यू एल बी एस, एकसष्ट छावणी बोर्ड आणि अठ्ठ्याऐंशी गंगा शहरांनी भाग घेतला होता. स्वच्छ सर्वेक्षण हा एक वार्षिक सर्वेक्षण कार्यक्रम असून तो स्वच्छ भारत अभियान नागरी अंतर्गत आयोजित केला जातो. या सर्वेक्षणाचा मुख्य उद्देश शहरामध्ये स्वच्छतेच्या मानकांची तपासणी करणे, स्पर्धात्मकतेला प्रोत्साहन देणे आणि नागरिकांमध्ये स्वच्छतेबद्दल जागरूकता निर्माण करणे हा आहे. मुख्य पुरस्कार पहिला आणि दुसरा क्रमांक संयुक्तपणे इंदूर आणि सुरत. पहिला क्रमांक. तिसरा क्रमांक नवी मुंबई. सर्वोत्तम प्रदर्शन करणारे राज्य महाराष्ट्र. सर्वात स्वच्छ गंगा शहर वाराणसी. स्वच्छ छावणी बोर्ड महू छावणी बोर्ड मध्य प्रदेश. या पुरस्कारांमुळे शहरी स्वच्छतेच्या क्षेत्रात केलेल्या प्रयत्नांना प्रोत्साहन मिळते आणि स्थानिक प्रशासनांना चांगले काम करण्यासाठी प्रेरणा मिळते. आठ. आतापर्यंतचे सर्वात मोठे कृष्णविवर विलिनीकरण जी डब्ल्यू दोन तीन एक एक दोन तीन. जगभरातील शास्त्रज्ञांना आतापर्यंत पाहिलेले सर्वात मोठे ब्लॅक होल विलिनीकरण सापडले आहे. लिगोवर्गो कॅग्रा एलव्हीकेच्या सहकार्याने बनलेल्या गुरुत्वाकर्षण लहरी नेटवर्कने जी डब्ल्यू दोन तीन एक एक दोन तीन ही घटना पाहिली. तुम्ही ज्या घटनेचा उल्लेख करत आहात ती जी डब्ल्यू दोन तीन एक एक दोन तीन ही घटना आहे. ही घटना लिगोवेर्गो काग्रा एलव्हीके या गुरुत्वाकर्षण लहरी ग्रॅव्हिटेशनल वेव्स शोधणाऱ्या जागतिक नेटवर्कने पाहिली. ही घटना शास्त्रज्ञांसाठी खूप महत्त्वाची आहे, कारण या घटनेत दोन कृष्णविवरे ब्लॅक होल्स एकमेकांमध्ये विलीन झाली आणि या घटनेमुळे निर्माण झालेले अंतिम कृष्णविवर हे आतापर्यंत गुरुत्वाकर्षण लहरींच्या मदतीने पाहिलेले सर्वात मोठे कृष्णविवर आहे. चला, या घटनेबद्दल सविस्तर माहिती घेऊया. गुरुत्वाकर्षण लहरी, ग्रॅव्हिटेशनल वेव्स म्हणजे काय? अल्बर्ट आईन्स्टाईनने त्याच्या सापेक्षता सिद्धांतामध्ये थिअरी ऑफ रिलेटिव्हिटी सांगितले होते की जेव्हा खूप प्रचंड वस्तू जसे की कृष्णविवरे किंवा न्यूट्रॉन तारे खूप वेगाने फिरतात किंवा एकमेकांमध्ये विलीन होतात, तेव्हा अवकाशात स्पेस टाइम तरंग निर्माण होतात. या तरंगांना गुरुत्वाकर्षण लहरी म्हणतात. या लहरी प्रकाशाच्या वेगाने प्रवास करतात. लायगो, वर्गो आणि काग्रासारख्या वेधशाळा या लहरींचा शोध घेतात. लिगो वेर्गो काग्रा एल व्ही के नेटवर्क हे जगातील सर्वात मोठे गुरुत्वाकर्षण लहरी शोधणारे नेटवर्क आहे. यात तीन प्रमुख वेधशाळा आहेत. LIGO Laser Interferometer Gravitational Wave Observatory, अमेरिकेत दोन ठिकाणी, हॅनफोर्ड वॉशिंग्टन आणि लिव्हिंगस्टन लुइझियाना. वर्गो इटलीमध्ये, काग्रा जपानमध्ये. जेव्हा एखादी गुरुत्वाकर्षण लहरी पृथ्वीवर पोहोचते, तेव्हा या सर्व वेधशाळांना एकाच वेळी ती जाणवते. यामुळे शास्त्रज्ञांना त्या घटनेची दिशा आणि इतर माहिती अधिक अचूकपणे मिळते. जी डब्ल्यू दोन तीन एक एक दोन तीन घटना. काय घडले? या घटनेत दोन प्रचंड मोठी कृष्णविवरे एकमेकांमध्ये विलीन झाली. यातील एक कृष्णविवर सूर्यमालेच्या त्र्याऐंशी पट मोठे होते आणि दुसरे कृष्णविवर सूर्यमालेच्या त्रेपन्न पट मोठे होते. ही दोन कृष्णविवरे एकमेकांभोवती फिरत होती आणि हळूहळू एकमेकांच्या जवळ येत गेली. शेवटी ती एकमेकांमध्ये विलीन झाली. परिणाम काय झाला? या विलीनीकरणामुळे एक नवीन आणि अतिप्रचंड कृष्णविवर निर्माण झाले. या नवीन कृष्णविवराचे वस्तुमान सूर्यमालेच्या एकशे एकतीस पट होते. विलीनीकरणाच्या वेळी प्रचंड ऊर्जा गुरुत्वाकर्षण लहरींच्या स्वरूपात बाहेर पडली. ही ऊर्जा सूर्यमालेच्या पाच पट होती, म्हणजेच वस्तुमानातील काही भाग ऊर्जेमध्ये रूपांतरित झाला. या घटनेमुळे निर्माण झालेले एकशे एकतीस सौर वस्तुमानाचे कृष्णविवर हे आतापर्यंत गुरुत्वाकर्षण लहरींच्या मदतीने शोधलेले सर्वात मोठे कृष्णविवर आहे. या शोधाचे महत्त्व, कृष्णविवरांच्या निर्मितीचे ज्ञान. या घटनेमुळे शास्त्रज्ञांना कृष्णविवरे कशी तयार होतात आणि ती कशी विकसित होतात याबद्दल नवीन माहिती मिळाली आहे. विशेषतः त्र्याऐंशी सौर वस्तुमानाचे कृष्णविवर तयार होणे हे कसे शक्य झाले याचा अभ्यास करणे महत्त्वाचे आहे. मध्यवर्ती वस्तुमानाची कृष्णविवरे, इंटरमीडिएट मॅस ब्लॅक होल्स. शंभर ते एक लाख सौर वस्तुमान असलेल्या कृष्णविवरांना मध्यवर्ती वस्तुमानाची कृष्णविवरे म्हणतात. शास्त्रज्ञांना या श्रेणीतील कृष्णविवरे कशी तयार होतात याबद्दल जास्त माहिती नाही. जी डब्ल्यू दोन तीन एक एक दोन तीन सारख्या घटनांमधून या प्रकारच्या कृष्णविवरांचा जन्म होतो असे दिसून येते. त्यामुळे हा शोध या प्रकारच्या कृष्णविवरांचा अभ्यास करण्यासाठी महत्त्वाचा आहे. विश्वाचा अभ्यास. अशा घटनांचा अभ्यास करून शास्त्रज्ञांना विश्वाच्या निर्मिती आणि विकासाबद्दल अधिक माहिती मिळते. गुरुत्वाकर्षण लहरी या विश्वातील सर्वात हिंसक घटनांची माहिती देतात, जी प्रकाशाच्या मदतीने पाहणे शक्य नाही. थोडक्यात जी डब्ल्यू दोन तीन एक एक दोन तीन ही घटना दोन प्रचंड कृष्णविवरांच्या विलीनीकरणाची आहे. या घटनेमुळे आतापर्यंतचे सर्वात मोठे कृष्णविवर गुरुत्वाकर्षण लहरींच्या मदतीने शोधण्यात आले आहे, ज्यामुळे खगोलशास्त्रामध्ये एक नवीन अध्याय सुरू झाला आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण अठरा जुलै दोन हजार पंचवीसच्या काही महत्त्वाच्या घडामोडींवर सखोल चर्चा केली. तुम्हाला या माहितीचा फायदा नक्कीच होईल. तुमच्या काही शंका किंवा प्रश्न असल्यास कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. पुढील व्हिडिओमध्ये अशाच आणखी महत्त्वाच्या घडामोडी घेऊन येऊ. तोपर्यंत अभ्यास करत रहा आणि स्वतःची काळजी घ्या. जय हिंद.